चला मुलांनो, सामान्य ज्ञान वाढवूया. प्रश्न आमचे, उत्तर तुमचे. प्रश्न पहिला आहे, प्रसिद्ध हवामहल कोठे आहे? प्रश्न दुसरा आहे, एकोणीसशे सत्तावीस साली महाराष्ट्रात पहिले आकाशवाणी केंद्र कोठे सुरू झाले? प्रश्न तिसरा आहे, मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? प्रश्न चौथा आहे, पृथ्वीचा स्वतःभोवती फिरण्याच्या गतीला काय म्हणतात? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे जयपूर, राजस्थानमध्ये. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे मुंबई. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे इरिस आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे परिवलन. आर एस एसचे संस्थापक व पहिले अध्यक्ष कोण आहेत? दुसरा प्रश्न आहे, जागतिक हवा दिन केव्हा असतो? प्रसिद्ध क्रिकेटपटू एम एस धोनी यांचा जन्म केव्हा झाला? आणि प्रश्न चौथा आहे, महाराष्ट्रातील फळांचे गाव कोणते? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पंधरा जून. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे सात जुलै एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे धुमाळवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. पहिला प्रश्न आहे, दोन अवकाश गोलातील अंतर कोणत्या एककात मोजतात? प्रश्न दुसरा आहे, सूर्याच्या अभ्यासासाठी आदित्य एल वन लॅग्रेंज पॉईंटवर केव्हा पोहोचणार होता? प्रश्न तिसरा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? आणि शेवटचा प्रश्न आहे, श्री गणेश यांच्या भावाचे नाव काय आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे प्रकाश वर्ष. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे सहा जानेवारी दोन हजार चोवीस. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे मुंबई आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे कार्तिकेय स्वामी.
पहिला प्रश्न आहे, हवेत नायट्रोजनचे प्रमाण किती असते? प्रश्न दुसरा आहे, तरुण तुर्क म्हातारे अर्क या प्रसिद्ध नाटकाचे दिग्दर्शक कोण आहेत? प्रश्न तिसरा आहे, टिक्का या रोगाचा प्रादुर्भाव कोणत्या पिकास होतो? आणि शेवटचा प्रश्न आहे, जर दोन संख्येचे गुणोत्तर दोनास तीन आहे, त्याच्या वर्गाची बेरीज चारशे अडुसष्ट आहे, तर ते दोन अंक कोण? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे अठ्ठ्याहत्तर पॉईंट झिरो नऊ टक्के. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे मधुकर तोड तोरडमल. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे भुईमुग. आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे बारा आणि अठरा. पहिला प्रश्न आहे, भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती कोण आहेत? दुसरा प्रश्न आहे, संगमरवर हे खनिज कोणत्या राज्यात सापडते? प्रश्न तिसरा आहे, आंतरराष्ट्रीय श्वान दिन केव्हा असतो? चौथा आहे, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे राजस्थान. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे सव्वीस ऑगस्ट आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे वि स खांडेकर.